नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे कलाच्या बाबांनी नाटक केलेलं असतं आणि ते जमिनीवरती कोसळलेले असतात. इतक्यात अर्जुन आणि अद्वैत तिथे आलेले असतात डॉक्टरांना घेऊन. या दोघांना पाहून कला विचारते, तुम्ही दोघं इथे काय करताय? अर्जुन म्हणतो, अगं डॉक्टरांना घेऊन आलो आहे. कला म्हणते, इथे हा काय करतोय? अद्वैत चांदेकर इथे काय करतोय? अर्जुन म्हणतो, अगं त्याच्याच न गाडीतनं आम्ही इथपर्यंत आलो ना. अर्जुन म्हणतो, आता ही काय प्रश्न विचारायची वेळ आहे का कला? पेशंट बघण्याची वेळ आहे ना. त्यामुळे डॉक्टरांना तो आवाज देतो आणि मागे वळून डॉक्टरांना आवाज देतो. डॉक्टर मागेच असतो, तो खोटा डॉक्टर असतो तो, त्यालाही काही समजत नाही. तोही मागे वळून स्वतः डॉक्टर असून मागे उभा राहून तो ओरडतो, डॉक्टर डॉक्टर. वेड्याला पुन्हा अर्जुन आतमध्ये घेतो आणि म्हणतो, तुम्ही डॉक्टर आहात. डॉक्टर बरं झालं, या या लवकर. अद्वैत म्हणतो, हो तुम्हीच डॉक्टर आहात ना. अर्जुन लगेच त्या डॉक्टरांना पुढे आणतो आणि म्हणतो, ॲक्टर डॉक्टर तुम्हीच आहात ना? तुम्ही असं काय करता हो? पेशंट पेशंट आहे. डॉक्टर म्हणतो, हो मीच डॉक्टर आहे. त्याचं नाव सांगतो, मी डॉक्टर चक्रमादित्य मुंगी. कला म्हणते, मुंगी हे काय आहे? कॉमेडीच वाटतं आहे हे डॉक्टर. त्यानंतर तो म्हणतो की मुंगी हे माझं आडनाव आहे, चला दाखवा, माझं आडनाव आहे मुंगी, दाखवा आम्हाला कोणाला आली आहे भुंगी, असं म्हणून त्याने जोक मारलेला असतो. अर्जुन त्याच्या पाठीवरती धक्का लावून म्हणतो, हे बघा खाली बसा, पेशंट इथे आहे. डॉक्टर म्हणतो, हो हो पेशंटला तपासायचं आहे. डॉक्टर खाली बसतो आणि चेक करू लागतो, परंतु त्याने स्टेथोस्कोप न लावताच तो चेक करत असतो हे त्यांच्या लक्षात आलेलं असतं. त्यानंतर अद्वैत मागून धक्का देतो आणि त्याला सांगतो, स्टेथोस्कोपच लावलेलं नाही आहे. सायलीला देखील टेन्शन आलेलं असतं की आता हा काहीतरी राडा घालून ठेवणार हा खोटा डॉक्टर. अर्जुनच्या इशाऱ्याने त्याने स्टेथोस्कोप लावलेला असतो आणि स्टेथोस्कोप लावल्यानंतर तो आता चेक करू लागतो. कलाला खूप टेन्शन आलेलं असतं, डॉक्टर काय झाले माझ्या बाबांना, काय झाले सांगा. डॉक्टर म्हणत असतो, मला व्यवस्थित चेक करू द्या. डॉक्टर म्हणतो, काही नाही, यांची जरा ना कंबर लचकलेली आहे. कला म्हणते, अहो कंबर काय बोलताय तुम्ही, माझ्या बाबांना श्वास लागला आहे. त्यानंतर डॉक्टर म्हणतो, हो हो तेच ते, पहिले त्यांची कंबर लचकली, मग त्यांना चक्कर आली आणि मग त्यांना श्वास लागला. सायली तर डोक्यालाच हात लावून देते, बापरे हा काय डॉक्टर पकडून आणलाय असं तिला वाटत असतं, कारण तो खूपच फनी असे जोक मारत असतो. आणि ते डोक्याला हात लावल्यानंतर तिला ते दोघंही हसत असतात. काय चाललं या डॉक्टरचं त्यांना समजत नसतं आणि तो म्हणतो, मी डॉक्टर आहे का तुम्ही आहे सांगा. त्यानंतर मी जे सांगेल ते तुम्हाला ऐकावं लागेल असं डॉक्टर म्हणतो. आपण त्यांना ना इंजेक्शन देऊया. कला म्हणते, हो हो ठीक आहे, त्यांना बरं वाटत असेल तर लगेच इंजेक्शन देऊया. इंजेक्शन म्हणल्यानंतर काजल, अद्वैत, सायली आणि अर्जुन हे खूप शॉक होतात, कारण तो खोटा डॉक्टर असतो, त्याला इंजेक्शन तरी कसं देता येईल बरं हे त्यांना माहिती असतं आणि चुकीचं इंजेक्शन उगीच द्यायला नको आहे म्हणून ते खूप घाबरलेले असतात. सगळे ओरडतात, नाही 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 इंजेक्शन नको असं ते ओरडत असतात आणि डॉक्टरांना वाटतं की इंजेक्शन द्यावं.
तर देऊ द्या ना त्यांना, असं कला त्यांना म्हणत असते. काय हरकत आहे. काजल म्हणते नाही नाही नाही, नको नको, इंजेक्शन तर अजिबातच नको, असं म्हणून काजल देखील खाली बसलेली असते. आणि डॉक्टर म्हणत असतात इंजेक्शन दिल्याशिवाय यांना आराम आराम पडणार नाही, यांना खूप त्रास होईल. तेवढ्यात कला म्हणते, काजल म्हणते अगं आपल्या बाबांना ना इंजेक्शनचा खूप त्रास होतो आहे. त्यानंतर कला म्हणते अगं बाबांना इंजेक्शनचा त्रास कधीपासून व्हायला लागला, मला तर माहिती नाही. काजल म्हणते तुला कसं माहिती असणार ताई. कला म्हणते का मला माहिती नसेल बरं. काजल म्हणते तुमच्या लग्नापासून बाबांना इंजेक्शनचा त्रास होतो आहे. कला म्हणते आणि हे मला नाही सांगितलं. लगेच अद्वैत म्हणतो हो हो मला तर मिस्टर खरे बोलले होते त्यांना इंजेक्शनचा त्रास होतो, असं अद्वैत मध्येच मध्येच बोलल्यामुळे कलाला आणखीन राग येतो आणि कला म्हणते बघा याला माहिती आहे आणि तुम्ही मला तुमच्या मुली मुलीला तुम्ही सांगितलं नाही, मला का नाही सांगितलं, असं म्हणून त्या दोघांची तिथे बाचाबाची सुरू झालेली असते. ते इतक्यात सायली म्हणते अगं कला ही काय वेळ आहे का भांडत बसायची, इकडे काय चाललंय, तुम्ही काय खुशाल भांडताय, काकांची अवस्था तरी बघा, तुम्हाला काही भांडताना वाटत नाही आहे का. कला म्हणते अगं सायली पण बाबांना नाही भीती वाटत इंजेक्शनची. काजल म्हणते तायडे जाऊ दे, खरंच त्यांना इंजेक्शन नको आहे अगं, खरंच खूप त्रास होईल त्यांना. अर्जुन डॉक्टरांना म्हणतो डॉक्टर आपल्याला काही इंजेक्शन वगैरे काही नको आहे, तुम्ही एक काम करा गोळी द्या गोळी द्या, असं तो सजेस्ट करतो. मग डॉक्टरांच्या लक्षात येतं हो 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 गोळी आणली आहे मी गोळी देतो. त्यानंतर डॉक्टर एक गोळी काढतो आणि काजलच्या हातात देतो. ती गोळी तोंडात ठेवा आणि दोन चार मिनटे तोंडात ठेवली की यांना लगेच शुद्ध येईल असं तो म्हणतो. आणि काजलने त्याप्रमाणे बाबांच्या तोंडात गोळी टाकते आणि कला म्हणते की हो डॉक्टर माझ्या बाबांना झाले तरी काय, प्लीज मला सांगाल का. डॉक्टर म्हणतात हो हो ही खूप सिरियस केस आहे. कला म्हणते म्हणजे किती सिरियस आहे मला सांगा. म्हणजे हा एकदम कॉमेडी म्हणजे फनीच मालिका आहे ही मित्रांनो. त्यानंतर डॉक्टर म्हणतात हो खूपच सिरियस गोष्ट आहे, तुम्हाला आता खूप पैसा लागणार आहे, खूप मोठं ऑपरेशन करावं लागणार आहे. डॉक्टर म्हणतो हो हे जर ऑपरेशन नाही केलं ना तर ते शुद्धीवरच येणार नाही. तेवढ्यात आपल्याला दिसतं की कलाच्या बाबांनी डोळे उघडलेले असतात आणि कलाचं लक्ष तिच्या बाबांकडे जातं आणि ती म्हणते आली ना शुद्ध यांना, ते बघा ते बघा. तेवढा डॉक्टर मोठ्याने ओरडून कलाच्या बाबांना समजायला पाहिजे असं म्हणतो की त्यांना शुद्ध येणार नाही, आत्ताच ते शुद्धीवर येणार नाहीत, त्यांनी त्यांचे डोळे जस्ट बंद राहतील, ते उघडू शकणार नाहीत. इतक्यात कलाचे बाबा डोळे बंद करून पुन्हा झोपून घेतात. तेव्हा क्लिक होते की आत्ताच उठायचं नाही आहे. हे सगळे एन्जॉयमेंट त्यांची सुरू असते, कारण कलाला स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी हे सर्व प्लॅनिंग त्यांचं सुरू असतं. आणि तो खोटा डॉक्टर आणलेला तो तर खूपच मजेदार असतो. त्याला स्वतःला माहिती नसतं की मी डॉक्टर आहे आणि हा इंजेक्शन देणार, गोळी देणार आणि बाकीच्या सर्व इंटरेस्टिंग गोष्टी आपल्याला पाहायला तर मिळतच आहे. त्यानंतर गोळी दिल्यानंतर हे पण खूप कठीण आहे असं वाटतं, कारण जास्त गोळ्या घेणं हे चांगलं नाही असं डॉक्टर म्हणतो, ऑपरेशन करावं लागेल. कला म्हणते हो असं झालं तरी काय, ऑपरेशन म्हणजे नक्की तिला खूप सिरियस वाटतं. हो मला माहिती नाही आहे नक्की काय झालं आहे, प्लीज सांगाल का.
त्यानंतर डॉक्टर म्हणतो तुम्ही फक्त ऑपरेशनची तयारी करा, मी लगेच एक्सरे काढतो यांना आणि लगेच कंबर लचकली आहे ना त्यामुळे यांचं डोकं शून्य झालं आणि डोकं शून्य झालं म्हणून त्यांना चक्कर आली. हा त्याचा डायलॉग तो सारखा हाच म्हणत असतो. आणि तो काय म्हणतो डॉक्टर, मोठा मेंदू गांगरला म्हणून मोठा मेंदू गांगरला म्हणून छोटा मेंदू घामावला आणि छोटा मेंदू भांबावला म्हणून बोलत बोलत अर्जुन म्हणतो कळलं कळलं डॉक्टर, ऑपरेशन कसं होणार आहे हे मलाही कळलं. यानंतर सायली म्हणते हो डॉक्टर ते मलाही समजलेलं आहे, आता पुढे सांगा पुढे काय करायचं आहे. अर्जुन इशारे करून ऑपरेशनचं सांगत असतो आणि डॉक्टर म्हणतो हो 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 आता ऑपरेशन करावं लागणार आहे. अद्वैत म्हणतो ठीक आहे मी मदत करतो. त्यानंतर कला म्हणते तू का मदत करशील, तू डॉक्टर आहेस का? अद्वैत म्हणतो ऑपरेशनसाठी जो खर्च लागणार आहे त्यासाठी मी मदत करतो, माझं म्हणणं तरी ऐकून घे. कला म्हणते काही गरज नाही तुझ्या मदतीची, आम्ही काय आहे ते बघून घेऊ, तू नको पडू यामध्ये. अर्जुन सायली एकमेकांकडे पाहत असतात, यांचं काही खरं नाही आहे, दोघेही नेहमी आता भांडायला लागले असं त्यांना वाटत असतं. आणि डॉक्टर म्हणतो हो असं काय करताय, तुमची इच्छा नाही का बाबा लवकर बरे व्हावे? डॉक्टर म्हणतो हो लगेच पैसे भरावे लागतील.